आणि तुम्ही शरद पवार साहेब, शरद पवार साहेब म्हणते, अरे कधीतरी त्यांनी मराठ्याची बाजू घेतली का? आता एवढा 6 कोटी मराठा मुंबईला चालला, शरद पवार साहेबांना मंडल यात्रा काढली, मग ती जरांगे पाटलाच्या सांगण्यावर काढली का? हा, जर तुम्ही म्हणता मग त्याने विरोध केला नसता ना, मराठ्यांना विरोध केला असता का? त्याने जरांगे पाटील तिकडे चालले ना, नाही आपण मंडल यात्रा नंतर काढू असं केलं असतं. मग तुम्हीच बघा ना साहेब, तुम्ही पत्रकार मंडळी, आमच्यासारखे सर्वसामान्य लोक काय सांगणार तुम्हाला? इथं कोणाचा हात नाही, इथं ह्या सर्वसामान्याचा हात मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे. मनोज जरांगे पाटील कोणाच्या बापाला घाबरत नाही, स्वतःच्या बापाला घाबरत नाही, तो या इतरांच्या बापाला का घाबरत? ते सांगतो, अजूनही वेळ गेलेली नाही, मराठी शांततेतच येणार. पण शांततेत जी क्रांती आहे, भले भले सत्याग्रह झाले, गांधीजींनी सगळ्याला हैराण केलं, बरेच सत्याग्रह झाले, बरेच हे झाले आणि बरेच हुतात्मे झाले. जसं जालियन वागवाला झाला, म्हणजे बरेच हुतात्मे झाले आणि आहुती दिले शहीद भगतसिंग, सुखदेव राजगुरू. यामध्ये प्रत्येक जणाच्या तुम्ही चेहरे बघा, या ठिकाणी भगतसिंग, सुखदेव राजगुरू प्राण जरी गेले तरी मुंबई सोडणार नाही या भावनेने हे मराठे पेटून उठलेले. साहेब तुम्ही फक्त आमचा अंत पाहू नका आणि आमच्या लेकरांच्या झोळीमध्ये हा दान टाकण्यासाठी हे करा. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा सांगतो, पुन्हा वेळोवेळी मी सांगत चाललोय, आम्ही कुठल्या जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही, कधीच राहणार नाही. आम्ही लढतोय आमच्या जातीच्या. पहिले आमचे बापदादे घोड्यावर जात होते, या शिवनेरीच्या पायथ्याशी आपण आहे. या ठिकाणी मराठ्यांच्या घोड्याच्या टापा दुमदुमलेल्या आहे. त्या शिवनेरीवर आज मनोज जरांगे पाटील आलेले आणि आपण बघू शकतो. पण आता घोडे गेले, पहिले शस्त्रांनी लढायला लढल्या जात होत्या, आता शस्त्र गेले, आता घटना आहे आणि घटनेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना दिली, त्या घटनेनुसार मनोज दादाने 2 वर्षापासून उपोषण चालू केलं. कित्येक वेळा सरकारला वेळ दिला आणि बऱ्याच जणांनी म्हणले हवा संपली, हवा संपली. 14 ऑक्टोबरला दाखवली, नारायणगडवर दाखवली ना, आता ही हवा पुन्हा जे म्हणते हवा संपली ना, त्यांच्या तो अगोदर इकडे पाहून इकडे बोलत होता, भाज्याकडे पाहून जिलेबी मागणार होता तो वकील. आता तो असा आणि असा पाहिजे, असा ना असा, कारण मराठ्या त्याला दिसणारच नाही, असं आहे का, खाली पाहूच शकत नाही, इतकी मराठ्यांची ताकद. आणि मराठा समाज हा पागल झालेला, दिवाना झालेला आहे. कशाच्या माहिती का? मनोज जरांगे पाटलाचा. आणि का? कारण मनोज दादा सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं पोर आहे आणि त्यांची जी इमानदारी आहे ती या सगळ्याला भावली. अरे रिक्षावाले या ठिकाणी, पानटपरीवाले, हातगाडीवाले, चालदार आहे, शेतकरी आहे, कष्टकरी सगळे निघले हो. अरे कशासाठी? इथं काही आयुष्य आराम नाहीये. काही जण म्हणतात यांची 5 स्टार मध्ये सोय असते. अरे गाड्यामध्ये गाद्या टाकून छोटा हत्ती असेल, ट्रॅक्टर असेल, पिकअप असेल, अरे रिक्षा झोपले, काही काही रिक्षा झोपले.
अरे आम्हाला काही गरज नाही आयुष्य आरामाची. आमच्या बापदादा इकडे होता तेव्हा आयुष्य आराम केला, पण आम्ही आज 400-500 रुपये रोजंदारीला महाग झालेलो आहे साहेब. आमच्या भावना समजून घ्या फडणवीस साहेब. तुम्हाला सांगतो साहेब, आज पुन्हा तुम्हाला या शिवनेरीच्या पायथ्याशी नमन करून तुम्हाला सांगतो फडणवीस साहेब, आमच्या मराठ्याच्या एकाही मुख्यमंत्र्यांना आम्हाला आरक्षण दिलं नाही साहेब. तुम्ही ब्राह्मण समाजातून येता साहेब, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण द्या साहेब. आयुष्यभर मराठा तुमचे उपकार विसरणार नाही. मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब. इतकं इतके इतकं आम्ही तुमच्या विरोधात नाही साहेब. घटनेनं अधिकार दिलेला आहे की जे सरकारमध्ये असेल त्यालाच मागितलं जातं. बरेच जण म्हणते शरद पवारच्या विरोधात बोलत नाही. अहो ते सरकारमध्येच नाही ना, ना उद्धव ठाकरे आहेत, ना शरद पवार आहे, ना काँग्रेस. आम्हाला काँग्रेस जसं दादा म्हणजे आम्हाला काही घेणं देणं नाहीये. जो सरकारमध्ये असेल, मग आता समजा यांचं सरकार 2-4 महिन्यात वर्षभरात पडलं बी आणि पुन्हा शरद पवार साहेबांचं सरकार जर आलं आणि यांनी आरक्षण नाही दिलं तर ह्याच ताकदीने ह्याच.